राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी धरणाजवळ कालव्यातून दूधगंगा नदीपात्रात पाणी सोडतात. त्या वाझराचा माळ काळोखी नदीपात्राच्या पाण्यात निपाणी येथील दोन तरुण बुडून वाहून गेलेत. ते अद्याप सापडलेले नाहीत. गणेश चंद्रकांत कदम वय वर्ष 18 निपाणी आणि प्रतीक संजय पाटील वय वर्ष 22 राहणार निपाणी अशी त्यांची नावं आहेत. निपाणी येथील 13 युवक आपल्या मित्रांसोबत राधानगरी तालुक्यात पर्यटनासाठी आले होते. आज सकाळी ते आले असता काळम्मावाडी धरणाजवळील नदीपात्रात पाण्यात आले होते. त्यातील गणेश हा वाकून तोंड धुत असताना पाण्यात पडला. पोहायला येत नसल्यामुळे तिथे बुडू लागला आणि त्याच्यासोबत असणारे गाडीचे चालक प्रतीक यांनी त्याला वाचवण्यासाठी उडी मारली असता गणेशनं त्यांना मिठी मारल्यानं दोघेही नदीपात्राच्या डोहात बुडाले. अद्यापही मिळून आले नाहीत. घटनास्थळी राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे व त्यांची टीम दाखल झाली असून शोध मोहीम सुरू केली आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की आज सकाळी निपाणी येथील 13 युवक मित्र एकत्र काळम्मावाडी येथे फिरण्यासाठी आले असता गणेश चंद्रकांत कदम वय वर्ष 18 निपाणी आणि प्रतीक संजय पाटील वय वर्ष 22 राहणार निपाणी अशी या दोघांची नावं आहेत. दुपारी घटना घडल्यानंतर सोबतच्या मुलांनी गणेश आणि प्रतीकच्या घरी अपघाताबाबत कळवलं. दोघांचीही कुटुंब इथं आल्यावर त्यांनी केलेला आक्रोश मन हेलावणारा होता. गणेशने नुकतीच 12वी होऊन पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेतला होता. त्या आठवणी काढून आई अक्षरशः धाय मोकलून रडत होती. त्याच्या आजीने या सहलीसाठी जाऊ नको असं सांगितलं होतं, तरीही तो आला आणि बळी गेला. दूधगंगा धरणाच्या पायथ्याला नदीमध्ये उघडे खडक, खळखळणारं पाणी हे प्रवाह पर्यटकांना आकर्षित करतात. मात्र शेवाळलेले दगड आणि खडकात तयार झालेले डोह जीवघेणे असतात. याचा मात्र लोकांना विसर पडतो. या घटनेची माहिती समजताच या ठिकाणी PSI Khanderao Gaikwad, मंडलाधिकारी सुंदर जाधव, तलाठी मनोज कुमार भोज, रणजित कुंभार, धनश्री संकपाळ, कोतवाल सचिन सुतार तसेच शोधकार्यासाठी स्थानिक नागरिक धोंडीराम राणे व जयसिंग केळुसकर यांची सध्या शोधमोहीम अजूनही चालू आहे. थोड्याच वेळात रेस्क्यूची टीम दाखल होणार आहे अशी माहिती राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली आहे. दरम्यान एक महिन्यापूर्वी याच ठिकाणी कोरोची येथील युवक आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आला होता. त्याचा सेल्फी काढताना पाय घसरून पडून पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. या ठिकाणी पाटबंधारे विभाग, महसूल विभाग, स्थानिक ग्रामपंचायत, वन विभाग यांनी कोणताही खबरदारीचा सूचना फलक तहसीलदारांनी आदेश देऊन सुद्धा न लावल्यानं अशा घटना घडू लागल्यात. त्यामुळे याची खबरदारी कोण घेणार कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.